Python करून खरंच मार्केटमध्ये जॉब्स आहेत का? हजारो लाखो पोरं आजकाल Python करत आहेत. एक्झॅक्ट मार्केटची रिॲलिटी काय आहे पोरांनो, तुमचा भाऊ या वेळेमध्ये तुम्हाला सांगणार आहे. ओके, स्वागत आहे सगळ्यांचं Aadi and Python YouTube चॅनलवरती. ओके, नवीन चॅनल आहे, तुमचा सपोर्ट पाहिजे. ओके, प्रत्येक जणांनी कमेंटमध्ये जय शिवराय लिहा. या व्हिडिओचा रीच जाऊ दे सगळ्या मराठी पोरांपर्यंत. ज्यांना वाटतंय Python केलं की जॉब लागते, <clears throat> reality काय आहे बघा, जॉब लागतंय की नाही लागते मी सांगणार आहे. ओके, रियालिटी काय ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. माझ्या ओळखीचे, माझ्या कॉन्टॅक्टमधले हजारो पोरांनी Python केलं, आज त्यांना जॉब आहे का, काय करतायत ते, सगळ्या गोष्टी, काय त्यांनी चूक केली, तुम्ही ती चूक कशी नाही करायची, सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. ओके, मी तुमचा भाऊ Aadi and Java, Aadi and Python. इथं Aadi and Python, दुसरा पण चॅनल आहे Aadi and Java. Okay पोरांनो, Python करून मार्केटमध्ये जॉब्स आहेत का, तर याचं प्रामाणिक आन्सर आहे हो. सर पण आहेत कोणाला, फ्रेशरला की एक्सपिरियन्सला? आता बघा, याच्यामध्ये कॅटेगराईज कॅटेगरी जर आपण केली फ्रेशर आणि एक्सपिरियन्स, तर डेटा अनालिस्ट म्हणून ॲज अ फ्रेशर खूप कमी जॉब्स आहेत, खूप कमी जॉब्स आहेत. कारण मी रिसर्च पण केला आणि खूप सारे डेटा अनालिस्ट करून बसलेली पोरं पोरी खूप खूप जण आहेत, पुण्यामध्ये असेल, हैदराबाद असेल, सगळीकडे ऑल ओव्हर इंडिया. मग त्यांना जॉब्स न लागण्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट, त्यांनी जो कोर्स केला, डेटा अनालिस्ट असेल, त्याच्यामध्ये Python शिकले असतील, पॉवर बी I शिकले असतील, एक्सेल शिकले असतील, ॲडव्हान्स एक्सेल शिकले असतील, खूप सारे टूल्स आहेत, ते पोरांनो त्यांनी बेस्ट नाही बनवले. म्हणजे बेस्ट नाही शिकले रे. बेस्ट म्हणजे भाई तुम्हाला एकदम परफेक्ट नॉलेज पाहिजे त्याचं. पण पोरांनी अशा ठिकाणी क्लास लावला जिथून त्यांना चांगल्या प्रकारे शिकवलंच नाही. पहिली गोष्ट, त्यांना पीपीटी दाखवण्यात आली, पीपीटीवरती okay this is Python, this is variable, this is loop, खतम. मी सिम्पल क्वेश्चन विचारला Pythonमध्ये एका पोराला, what is Python, Pythonचे मला पाच फीचर्स सांग. They are not able to represent answer, त्याला माहितीच नाही. ते फक्त म्हणला Python is very easy, then शांत. Pythonमध्ये उप्स कॉन्सेप्ट एक्सप्लेन करा, नो. म्हणजे जे नॉलेज घेतात ना पोरं, ते परफेक्ट घेत नाहीत. And that is the main reason त्यांना जॉब नाही आहे, त्यांना इंटर्नशिप भेटत नाही आहे, त्यांना एम्प्लॉय एच आर हायर करत नाही आहेत. सगळे लक्षात येते सगळ्यांना. त्यांच्या रिझ्यूममध्ये मरणाचे स्किल टाकलेत, पण त्याच्यावरती जर एखादा क्वेश्चन विचारला, they are not able to give the answer. त्यामुळे पोरांनो माझी सगळ्यांना विनंती आहे, जे काय करताय ना त्यात बाप बना भाई. Python Python असेल, जावा असेल जावा असेल, काही करा, पण त्याच्यामध्ये मात्र तुमचं साम्राज्य भाई तुम्ही उभं केलं पाहिजे. त्याच्या खोलात जाऊन प्रत्येक कॉन्सेप्टचा मिनिंग तुम्ही समजून घेतला पाहिजे. ओके, उगीच करायचं म्हणून अजिबात नाही करायचं. हे पहिलं रिझन आहे पोरांचं, not quality education. Okay, क्वालिटीचं education, quality concept त्यांनी शिकल्या नाही आहेत. ही पहिली चूक आहे त्यांची.
त्याच्यामुळे हजारो प- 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 पोरं Python करून असेच आहेत मार्केटमध्ये, असेच. काय केलं Python, कोणता कोर्स केला डेटा अनालिस्ट, जॉब नाही आहे. मग ॲज अ डेटा अनालिस्ट म्हणून जर तुम्हाला फ्रेशर म्हणून जॉब पाहिजे असेल तर सगळ्यात अगोदर तुम्हाला स्ट्रॉंग प्रोजेक्ट्स बनवावे लागतील. ओके, स्ट्रॉंग तुमच्याकडे स्किल सेट पाहिजे. Then तुम्हाला इंटर्नशिपची ऑपॉर्च्युनिटी भेटेल. मग इंटर्नशिपच्या ऑपॉर्च्युनिटी नंतर तुम्ही कन्वर्ट व्हाल फुल टाईममध्ये. त्यामुळे आधी इंटर्नशिप तुमचं टार्गेट पाहिजे. डायरेक्ट जर जॉब भेटत नसेल तर your first target should be internship. Internship करा, एक्सपिरियन्स घ्या, लाईव्ह प्रोजेक्टचा एक्सपिरियन्स घ्या, then only फुल टाईममध्ये कन्वर्ट व्हाल तुम्ही, राईट? आणि इंटर्नशिपसाठी पोरांनो companies are seek the projects. तुम्ही किती प्रोजेक्ट्स केलेत, कसे प्रोजेक्ट्स केले, तुम्हाला कितपत त्यातलं नॉलेज आहे, ह्या गोष्टी चेक केल्या जातात. Then देनवरती तुम्हाला then only तुम्हाला काम करण्यास चान्स भेटतो. ओके, त्याच्यामुळे माझं सांगणं आहे की क्वालिटी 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 एज्युकेशन पाहिजे, क्वालिटी सगळ्या कॉन्सेप्टमध्ये पाहिजे. ओके, बेसिकच कॉन्सेप्ट करा बट स्ट्रॉंग करा. ओके, स्ट्रॉंग पाहिजेत कॉन्सेप्ट. आता दुसरी गोष्ट आहे पोरांना जॉब न लागण्याची, ती म्हणजे पोराकडे कम्युनिकेशन स्किल नाही आहे. कुठलाही जॉब असो I टीमधला, कम्युनिकेशन मॅन्डेटरी आहे पोरांना, मॅन्डेटरी आलंच पाहिजे. पण पोरांकडे कम्युनिकेशन खूप लॅक आहे. आपली मराठी पोरं जास्त करून कम्युनिकेशनमध्ये लॅक होत आहेत. ओके, आणि पोरांनो I T जॉबमध्ये कम्युनिकेशन एक्स फॅक्टर आहे भाई, पाहिजे कम्युनिकेशन. कम्युनिकेशन इम्प्रूव्ह करा, त्यासाठी मी खूप सारे व्हिडिओज बनवलेत, तुम्ही चेक करू शकता यूट्यूबवरती. Communication by Aadi and Java टाकलं तरी आपले व्हिडिओज येतील तुम्हाला. कम्युनिकेशन कसं इम्प्रूव्ह करायचं, कशा प्रकारे तुमचा इम्पॅक्ट इंटरव्ह्यूमध्ये पाडायचा, इंट्रोडक्शनपासून पूर्ण इंटरव्ह्यू कसा क्रॅक करायचा, एव्हरीथिंग I have explain. ते एकदा व्हिडिओज बघा. कम्युनिकेशन खूप मॅटर करतं भाऊ, त्यामुळे कम्युनिकेशनवरती फोकस करा. कम्युनिकेशनमुळे सुद्धा खूप सारी पोरं जॉबपासून वंचित आहेत. काही जणांकडे स्किल अफाट आहेत पण कम्युनिकेशनमुळे जॉब नाही आहे. मग Python करून जॉब नाही आहे ही जी संकल्पना आहे दिस टोटली रॉंग. Python करून पोरांनो जॉब्स मार्केटमध्ये आहेत, चांगल्या सॅलरीचे जॉब्स आहेत, चांगल्या पॅकेजचे जॉब्स आहेत. फक्त आपल्याला त्या एबल बनणं गरजेचं आहे, ते स्किल्स आपल्याला घेणं गरजेचं आहे. येते लक्षात सगळ्यांना? त्यामुळे एबल बना यार, स्ट्रॉंग बना यार. कुठलीही प्रोग्रामिंग लँग्वेज करा, पण त्याच्यामध्ये जोपर्यंत तुम्ही स्ट्रॉंग बनत नाहीत तोपर्यंत जॉब भेटणं अवघड होणार आहे. मग त्यासोबत तुम्हाला कम्युनिकेशन असेल. आता let suppose काही जण म्हणतात सर Pythonमध्ये ॲज अ डेव्हलपर म्हणून मला जॉब लागत नाही, खूप दिवस झाले मी प्रयत्न करतोय. त्यांना सुद्धा माझं सांगणं आहे, भाऊ तू कितपत Python adapt केलं आहे, कितपत कितपत डीपमध्ये Pythonला तू समजलं आहे, कितपत तू फ्रेमवर्क्सचा यूज करून प्रोजेक्ट्स बनवलेत, मग ते डिझाईन असेल, फ्लास्क असेल, कितपत तू त्याचा यूज केला आहे, कितपत तू डी एस एचं प्रिपरेशन केलं आहे, Pythonच्या खूप साऱ्या लायब्ररीज आहेत त्याचं प्रिपरेशन कितपत केलं आहे तू, या सगळ्या गोष्टी मॅटर करतात जॉबसाठी ॲज अ डेव्हलपर म्हणून असेल सुद्धा.
मग डेटा अनालिस्ट असेल, डेटा सायन्स असेल, डेटा सायन्ससाठी तर फ्रेशर, माझं फ्रेशर म्हणून जॉब मिळणं खूप मुश्किल आहे, खूप मुश्किल आहे. ओके, काही जण म्हणत असेल या डेटा सायन्सचा कोर्स करा, जॉब लावा, जॉबला लागा. अरे एवढं सोपं नाही आहे. डेटा सायन्ससाठी डायरेक्ट तुम्हाला ॲज अ फ्रेशर म्हणून कुणीही घेणार नाही आहे, कुणीही घेणार नाही आहे. क्वचित एखादा घेऊ शकतो. त्याच्या आधी तुम्हाला पूर्ण इंटर्नशिप करणं, लाईव्ह प्रोजेक्टवरती काम करणं कर्मप्राप्त आहे, करावंच लागेल. Then only तुम्ही परत डेटा सायन्समध्ये एक दोन वर्षानंतर फुल टाईम म्हणून जाल. डेटा अनालिस्टमध्ये ठीक आहे, ॲज अ फ्रेशर मिळेल मिळेल तरी ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला काही लाईव्ह प्रोजेक्ट्स बघून किंवा तुमचे स्किल सेट बघून, पण डेटा सायन्समध्ये it is difficult to enter. Okay, त्याच्यामुळं त्याच्या अगोदर जरी तुम्हाला डेटा सायन्समध्ये जायचं असेल, आधी इंटर्नशिप करा, प्रोजेक्ट्सवरती काम करा, then only तुम्ही पुढे चालून डेटा सायन्समध्ये सुद्धा काम करू शकता. मग डेटा सायन्स असेल, डेटा इंजिनियर असेल, सेम केस आहे त्या बाबतीत. मग तुम्हाला जर करिअर करायचं असेल या फील्ड्समध्ये किंवा ॲज अ डेव्हलपर म्हणून जरी करिअर करिअर करायचं असेल Python म्हणून, Python is a best choice. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवून चालायचं आहे, Python करताना डीपमध्ये करायचं आहे, स्ट्रॉंग स्किल सेट ठेवायचा आहे, उगं करायचं म्हणून करायचं नाही आहे. हे तर लक्षात सगळ्यांना. मग बेसिकपासून जावा, Python बेसिकपासून पूर्ण रोडमॅप आपण चालू केली सिरीज फुल स्टॅक Python फ्रीमध्ये. ओके, ह्या या चॅनलवरती दोन व्हिडिओ झालेत. दररोज संध्याकाळी दहा वाजता मी लाईव्ह येतोय. दररोज प्रत्येकजण या, आपल्या मित्राला शेअर करा, प्रत्येकजण Python strong करेल. स्ट्रॉंग करणं खूप इम्पॉर्टंट आहे आणि ते मी करून घेणार. मग पूर्ण इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन असेल, नोट्स असतील, एव्हरीथिंग, सगळ्या गोष्टी पूर्ण तुम्हाला शेअर करेल. फक्त दररोज संध्याकाळी दहा वाजता तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह यायचं आहे. ओके, त्यामुळं मार्केटमध्ये जॉब्स नाहीत का, तर याचा आन्सर आहे आहेत. मग जॉब्स भेटत का नाही आहेत फ्रेशर्सना? Reason is that freshers is not able to take the job. फ्रेशर्सकडे skill set नाही आहे, फ्रेशर्सकडे प्रोजेक्ट्स नाही आहेत चांगले. ज्यांच्याकडे आहेत त्यांना जॉब लागतोय, लाखोचं पॅकेज ते उचलत आहेत, राईट? म्हणजे शंभरामधले पाच दहा जण लागत आहेत, बाकीचे परत तेच कारण. काय झालं? आ, नाही सर, ते कम्युनिकेशन थोडंसं वीक पडलं. आ, काय झालं? असं डी एस एमध्ये प्रॉब्लेम आला. आ, काय झालं सर, थोडंसं कॉन्सेप्ट लॅक होत आहेत. याच्यामुळे जर तुमचा जॉब जात असेल, ऑपॉर्च्युनिटी जात असेल, तर अरे भाऊ केलेलं बरं आहे ना, करा ना, राईट? कॉन्सन्ट्रेट करा, डेडिकेशन लावा, सगळ्या गोष्टी पॉ पॉसिबल होतील रे, सगळं पॉसिबल आहे. फक्त कॉन्सन्ट्रेशनने सगळ्या गोष्टी केअर करणं काळाची गरज आहे. ठीक आहे, एवढंच मला या व्हिडिओमधून सांगायचं होतं. भाऊ Python करून मार्केटमध्ये जॉब्स आहेत. बघा, जावाच्या कंपेअरमध्ये थोडेसे कमी जरी असले तरी जॉब्स आहेत. ओके, तुम्हाला जर जावा सोपं वाटत असेल, you can do the Java, जावामध्ये सुद्धा जॉब्स आहेत. Python सोपं वाटतंय, go with the Python, Pythonमध्ये सुद्धा जॉब्स आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये ए आयमुळं भाई Pythonमध्ये लई मार्केट वाजणार आहे, गाणी वाजणार आहेत. त्यामुळं Python तुमची चॉईस असलीच पाहिजे. त्यामुळे स्टार्ट करायचं Python माझ्यासोबत दररोज संध्याकाळी दहा वाजता प्रत्येक जणानं सुरू करायचं शिकायला. काय Python एक Python आणि Python दोन्ही Python. जय जिजाऊ, जय शिवराय.